उपस्थित राहिले त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. त्याचप्रमाणे आमच्या जिल्हा परिषदचे कुटुंब प्रमुख आदरणीय जितेंजी रेहमान सर हे या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले, त्याप्रसंगी त्यांचेही आभार मानतो. त्या
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबशी. आज समाज कल्याण विभाग बीड व जिल्हा परिषदच्या माध्यमातून बीड जिल्ह्यातील सर्वच जे काही अपंगत्व व्यक्ती आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांना कृत्रिम साहित्य दिलं जाणार आहे, जे अवयव दिले जाणार आहेत. मात्र त्याच दृ- धर्तीवर पाहिलं गेलं तर बीडच्या या समाज कल्याण विभागामध्ये हजारोच्या संख्येनं अपंग व्यक्ती या ठिकाणी आलेले नक्कीच पाहायला मिळत आहेत. माझ्या पाठीमागं पाहिलं गेलं तर हे ते बीड शहरातलं मुख्य कार्यालय आहे आणि या कार्यालयाच्या परिसरामध्ये बीड जिल्हाभरातून मोठ्या प्रमाणावर अपंग व्यक्ती, ज्येष्ठ नागरिक जे पीडित आहेत ते या ठिकाणी या योजनेचा लाभ घेण्यासाठी नक्कीच आलेले आहेत. ही तपासणी पूर्व तपासणी म्हणून या ठिकाणी नक्कीच शासन प्रशासन या सर्वांची नोंद घेत आहे आणि येणाऱ्या काळात यांना योग्य ते साहित्य, योग्य ते अवयव वाटप केले जाणार असल्याचंही बोललं जात आहे.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
जे काम घेतलं होईल.
आणि हे काय बघ, हे पत्र हे काय बघ, हे काय तयार हे उत्पन्नाचं काय हवे हे काय बोलतो?